पहिल्यांदाच तिरुपती बालाजी कथा होत आहे. त्यात 5 दिवसाची कथा आहे आणि वेगवेगळे विषय राहतील. पहिल्या दिवशी त्यांचा जन्म, दुसऱ्या दिवशी कल्याण उत्सव म्हणजे लग्न, तिसऱ्या दिवशी दीपोत्सव आहे, चौथ्या दिवशी बालाजीच्या चरित्रावर सांगतील महाराज आणि नंतर फुलो की होली आणि समापन म्हणजे महाप्रसाद राहील. हे सर्व सांगण्यासाठी आपल्याजवळ युगल शरणजी म्हणून महाराज आहेत नगरचे, ते पूर्ण भारतात कथा करतात, ते येत आहे. ही कथा आम्ही प्रथमतः नागपूरला झाली तेव्हा 17 जणं गेलो होतो. सगळ्यांना खूपच आवडली, म्हणून तेव्हाच निश्चय केला की आपण यवतमाळला पण घेऊ आणि हा योग येत आहे. तर सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने कथेला येऊन आपलं थोडं ज्ञान वाढवावं, कारण या कथेबद्दल मलाही माहीत नाही आहे की तिरुपतीचे आईवडील कोण आहे, जसं की रामाचे कृष्णाचे माहीत आहे. तर तुम्हाला पण सगळ्यांना नवीन नवीन काही ऐकायला मिळेल, या संधीचा लाभ सगळ्यांनी घ्यावा अशी मी विनंती करते.